जालन्यात मुलीच्या छेडछाडीला विरोध केल्याने वडिलांना मारहाण. जालना शहरातील यमुना रेसिडेन्सी भागातील धक्कादायक घटना. चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. 2 आरोपींना पोलिसांनी केली अटक. जालन्यात मुलीच्या छेडछाडीला विरोध केल्याने वडिलांना मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली. जालना शहरातील यमुना रेसिडेन्सी भागात ही घटना घडली असून चंदनझिरा पोलिसांनी मुलीच्या वडिलांना मारहाण करणाऱ्या दोघांना अटक केली. मुलीची छेड का काढतो असा जाब विचारल्याने 2 टवाळखोरांनी मुलीच्या वडिलांना लाठ्याकाठ्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ आता समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून मुलीच्या वडिलांना मारहाण करणाऱ्या 2 टवाळखोरांना चंदनझिरा पोलिसांनी अटक केली. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.
सर, मला काय सांगा की आपण या ठिकाणी एका वडिलांना 2 टवाळखोरांनी मारहाण केल्याचा प्रकार घडलेला आहे. या प्रकरणात आतापर्यंत किती जणांना अटक केलेली आहे आणि काय नेमकं प्रकरण काय?
आतापर्यंत जे मुख्य आरोपी आहेत मारहाण करताना जे व्हिडिओमध्ये दिसत आहेत त्या दोघांनाही अटक केलेली आहे. आणि हा प्रकार ते शेजारी शेजारी राहतात एका कॉलनीमध्ये, यमुना रेसिडेन्सीमध्ये. तर ते बऱ्याच दिवसापासून त्यांचा वाद चालू होता. तर त्याच्यामध्ये पहिले एक NC पण दाखल आहे आणि काल त्यांचा ते एक मुलीकडे का बघतोस असं त्या मुलीच्या वडिलांनी विचारल्यामुळं त्यात वाद झाला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. त्याच्यामध्ये फिर्यादी आहेत गणेश पट्टे यांच्या फिर्यादीवरून कलम 109 BNS, atrocity आणि राईटच्या कलमांवर गुन्हा दाखल केला आहे.
एकूण यात आरोपी किती आहे आणि किती जणांना आपण अटक केली?
2 मुख्य आरोपी जे मारहाण करतात ते मुख्य आरोपी अटक केले आहेत. 2 त्यांना पण मार आहे, ते ॲडमिट आहेत दवाखान्यामध्ये. त्याची आई आणि दुसरे एक महिला आहेत, ते अटक आहेत. बाकी आरोपींचा शोध चालू आहे. आमचे 3 पथकं तयार केलेत आम्ही, तिन्ही पथक शोध घेत आहेत.
यात वडिलांना मारहाण झाल्याचं प्राथमिक दृश्य दिसत आहे. त्यांची प्रकृती कशी आहे आणि आपण
नाही, चांगले आहे, ते डिस्चार्ज झाले आहेत. तात्काळ उपचार करून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमधून डिस्चार्ज केलेला आहे कालच.
एकूण जखमी किती आहेत?
2 जखमी आहेत, हे वडील आणि एक ते मुलगीला मार आहे.